नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उपभोग फलन आणि केन्सचा उपभोग विषयक मानसशास्त्रीय सिद्धांत समजून घेणार आहोत. उपभोग व उत्पन्न यांचा कार्यात्मक संबंध असतो. उत्पन्नाच्या विविध पातळीला उपभोगावरील खर्च हा उपभोग फलन दर्शवित असतो. केन्सचा रोजगारविषयक सिद्धांतामध्ये उपभोग फलनास अत्यंत महत्त्व असल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रभावी मागणी ही उपभोग व गुंतवणुकीवर अवलंबून असते. उपभोग हा रोजगार पातळी ठरवणारा अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असल्याचं केन्सच्या विश्लेषणातून दिसून आलेलं आहे. इतर परिस्थिती कायम असताना उत्पन्न पातळीत बदल झाल्यास उपभोग खर्चात काय बदल होतात हे उपभोग फलनाच्या आधारे दर्शविता येते. यालाच केन्सचा उपभोगविषयक मानसशास्त्रीय सिद्धांत असंही म्हणतात. या ठिकाणी उपभोग हे उत्पन्नाचे फलन आहे. C is equal to function of Y. उत्पन्नात होणाऱ्या वाढीबरोबर उपभोगात वाढ होते, परंतु उत्पन्नात होणारी वाढ उपभोगातील वाढीपेक्षा जास्त असते. या महत्त्वपूर्ण संकल्पनेवरती केन्सचा उपभोगाचा मानसशास्त्रीय नियम आधारल्याचं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी पहिल्या कॉलममध्ये उपभोक्त्याचे उत्पन्न आणि दुसऱ्या कॉलममध्ये उपभोक्त्याचा उपभोग खर्च दर्शविलेला आहे. शंभर रुपये उत्पन्न असताना किंवा शंभर रुपये उत्पन्न पातळी असताना उपभोक्त्याचा उपभोग हा शंभर रुपये असतो. त्यानंतर जसजशी उपभोक्त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होत जाते तसतसा उपभोग खर्चामध्ये सुद्धा वाढ होते, परंतु उत्पन्नातील वाढीपेक्षा उपभोग खर्चातील वाढ ही कमी असते हे आपल्याला समोरील तक्त्याच्या आधारे दिसून येते. जेव्हा उत्पन्न शंभर असते तेव्हा उपभोग खर्च हा शंभर रुपये इतका आहे, परंतु जेव्हा उत्पन्न शंभर रुपयावरून दोनशे रुपये इतकं होतं तेव्हा उपभोग खर्च हा शंभर रुपयावरून एकशे पन्नास रुपये इतका झाल्याचं दिसून येतं. याचा अर्थ असा आहे की उत्पन्नातील वाढ ही शंभर रुपये इतकी आहे आणि उपभोग खर्चातील वाढ ही पन्नास रुपये इतकी आहे. म्हणजेच उत्पन्नातील वाढीबरोबर उपभोग खर्चात वाढ होते, परंतु उपभोगा उपभोग खर्चातील वाढीचं प्रमाण उत्पन्नातील वाढीपेक्षा कमी असतं. हे केन्सनं उपभोगाच्या मानसशास्त्रीय नियमाच्या आधारे दर्शवलेलं आहे.
या ठिकाणी आपल्याला हीच बाब आकृतीच्या आधारे स्पष्ट करता येते. आकृतीमध्ये ओ वाय अक्षावरती उपभोग खर्च दर्शवलेला आहे आणि ओ एक्स अक्षावरती उत्पन्न दर्शवलेलं आहे. आकृतीमध्ये ओ पी ही पंचेचाळीस अंश उपभोग बरोबर उत्पन्न दर्शवणारी रेषा आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये व्यक्तीचा उत्पन्न बरोबर उपभोग नसल्यामुळे व्यक्तीचा उपभोग हा सी वन सी वन या रेषेच्या आधारे आपल्याला दर्शवता येतो. आकृतीच्या आधारे आपल्याला सांगता येतं की जेव्हा व्यक्तीचं उत्पन्न ए बी इतकं वाढतं तेव्हा व्यक्तीचा उपभोग हा सी डी इतका वाढतो. आणि आकृतीच्या आधारे आपल्याला हे सांगता येतं की ए बी ही उत्पन्नातील वाढ सी डी या उपभोग खर्चातील वाढीपेक्षा खूप जास्त आहे. म्हणजेच व्यक्तीचं जसं उत्पन्न वाढत जातं तसं तसं उपभोग खर्च वाढतो आहे, परंतु उत्पन्नातील वाढीपेक्षा उपभोगातील वाढ ही कमी असते, हे आपल्याला या आकृतीच्या आधारे सुद्धा स्पष्ट करता येते. या ठिकाणी उपभोग फलनाचे केन्सने दोन प्रकार सांगितलेले आहेत. त्यातील पहिला प्रकार आहे सरासरी उपभोग प्रवृत्ती आणि दुसरा प्रकार आहे सीमांत उपभोग प्रवृत्ती. सरासरी उपभोग प्रवृत्ती काढण्याचं सूत्र आहे एकूण उपभोग एकूण उपभोग खर्च भागिले एकूण उत्पन्न, आणि सीमांत उपभोग प्रवृत्ती काढण्यासाठी उपभोगातील बदल भागिले उत्पन्नातील बदल या आधारे आपण सीमांत उपभोग प्रवृत्ती काढू शकतो. सरासरी उपभोग प्रवृत्ती याचा साधा अर्थ असा आहे, एकूण उपभोग खर्चाचे एकूण उत्पन्नाशी असणारे प्रमाण म्हणजे सरासरी उपभोग प्रवृत्ती होय. तर उपभोगातील बदलाचे उत्पन्नातील बदलाशी असणारे प्रमाण म्हणजेच सीमांत उपभोग प्रवृत्ती होय. सरासरी उपभोग प्रवृत्ती आणि सीमांत उपभोग प्रवृत्ती यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा संबंध असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामध्ये उत्पन्नातील वाढीबरोबर उपभोग खर्चात वाढ होते. उत्पन्नातील वाढीचे प्रमाण उपभोग खर्चातील वाढीपेक्षा जास्त असते. उत्पन्नात होणाऱ्या वाढीबरोबर सरासरी उपभोग प्रवृत्तीमध्ये होणारी वाढ ही कमी कमी होत असते आणि उत्पन्नात होणाऱ्या वाढीबरोबर सीमांत उपभोग प्रवृत्तीसुद्धा कमी कमी होत जात असते. तसेच सीमांत उपभोग प्रवृत्तीत होणारी घट सरासरी उपभोग प्रवृत्तीपेक्षाही जास्त असते आणि सरासरी व सीमांत उपभोग प्रवृत्ती उत्पन्नाच्या उच्च पातळीला कमीत कमी असते, हे आपल्याला या उपभोग प्रवृत्तीच्या आधारे स्पष्ट करता येते. आता केन्सने जे काही उपभोग फलनाचं जे काही महत्त्व सांगितलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला काही बाबी स्पष्ट करता येतात की केन्सच्या उपभोग फलाचे रोजगाराच्या सिद्धांतामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे.
आणि केन्सने हा जो काही मानसशास्त्राचा नियम मांडलेला आहे, हा मानसशास्त्रीय नियम सेचा जो काही बाजाराचा नियम होता, या बाजाराच्या नियमाला उत्तर देण्याचं काम या केन्सच्या उपभोगाच्या मानसशास्त्रीय नियमाच्या आधारे झाल्याचं आपल्याला दिसून येतं. सनातनवादी अर्थशास्त्रज्ञांनी निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार केला होता, पण केन्सनं या धोरणाला विरोध केला. केन्सचं असं मत होतं, अर्थव्यवस्थेत सरकारचा हस्तक्षेप नसेल तर बेकारी कमी न होता वाढत जाईल, कारण अर्थव्यवस्थेत बचतीमुळे एकूण मागणीत जी घट निर्माण होते ती घट बेकारी निर्माण करते आणि त्यातून पुरवठा जास्त आणि मागणी कमी अशी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे बचतीतून निर्माण होणारी तूट भरून काढण्यासाठी सरकारी हस्तक्षेप हा आवश्यक असल्याचं मत केन्सनं या उपभोगाच्या मानसशास्त्रीय नियमामध्ये स्पष्ट केलं. त्यानंतर केन्सचं असं म्हणणं होतं की समाजात उत्पन्नाची पातळीत वाढ झाली तर त्या प्रमाणात उपभोग खर्चात वाढ होत नाही, त्यामुळे मागणी वाढत नाही. परिणामी जे काही वस्तूंचे साठे आहेत हे तसेच पडून राहतात. उत्पन्न व खर्चात असं संतुलन ठेवण्यासाठी किंवा असंतुलन दूर करण्यासाठी अर्थव्यवस्थेत उत्पादन, उत्पन्न, रोजगार पातळी एवढीच बचतसुद्धा अत्यंत महत्त्वाची असते आणि ती बचत जी काही झालेली असते त्याची गुंतवणूक होणे गरजेचं असतं. याचा अर्थ असा आहे की उत्पन्न आणि उपभोग यामधील अंतर गुंतवणुकीने भरून काढलं पाहिजे असं केन्सचं मत होतं. केन्सने गुंतवणुकीच्या आधारे रोजगार निर्मिती कशी करता येईल याचंही विवेचन या सिद्धांताच्या अनुषंगानं केलं. त्यानंतर वाढत्या उत्पन्नाबरोबर जी काही बचत होत जाते त्या बचतीचा धोकासुद्धा केन्सनं स्पष्ट केलेला आहे. श्रीमंत राष्ट्रातील लोकांची उपभोग प्रवृत्ती ही कमी कमी होत जाते आणि त्यामुळे एका विशिष्ट मर्यादेनंतर अशा अर्थव्यवस्थेमध्ये खीळ बसते हे केन्सनं स्पष्ट केलं. या अनुषंगानं आपल्याला या केन्सच्या मानसशास्त्रीय सिद्ध मानसशास्त्रीय नियमाचे किंवा उपभोगाच्या मानसशास्त्रीय नियमाचे महत्त्व स्पष्ट करता येते. धन्यवाद.